देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त जे महत्त्वाचे निर्णय झाले ते निर्णय आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आणि पंतप्रधानांचे आभार मानण्याच्या संबंधात ही महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद आहे. प्रामुख्याने जीएसटीच्या संदर्भात घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय हे सामान्य माणसाला दिलासा देणारे. आपल्या कल्पना आहे की यापूर्वी जीएसटी 4 स्लॅब होते, याच्यामध्ये 5%, 12%, 18% आणि 28%. आता ते 4 स्लॅबच्या ऐवजी ते कमी करून 2 स्लॅब करण्यात आलेले आहेत, म्हणजे 5% आणि 18%. ही केवळ घोषणा नाही तर 22 सप्टेंबरपासून ही नवीन कपात केलेली दर ही लागू होणार आहे. या निर्णयाचा देशातील 140 कोटी नागरिकांच्या खर्चात थेट बचत होणार आहे. त्यामुळे दिवाळीच्या पूर्वीच हा धमाका, दिवाळी धमाका ज्याला म्हणू, त्याचा उल्लेख पंतप्रधानांनी केला होता. सामान्य माणसाला एक दिवाळीची भेट मिळालेली आहे. 22 सप्टेंबरपासून दूध, दह्यासारखे दुग्धजन्य पदार्थ पूर्णपणे करमुक्त झाले, म्हणजे आता त्याच्यावर जीएसटी नाहीच आहे. आणि दूध पनीर जे बनणार आहे दुधापासून, यांना सुद्धा जीएसटीमधून मुक्त करण्यात आलेला आहे. आणि किराणा माल जो आहे, किराणा मालाच्या वस्तूचा 12%वरून 5% इतका कमी करण्यात आला आहे. दैनंदिन गरजेच्या ज्या वस्तू आहेत, तेल, शॅम्पू, टूथपेस्ट, साबण या वस्तू 18% जीएसटी होता, तो 5% करण्यात आला आहे. स्वयंपाकघरात लागणारी भांडी, तूप, बटर या वस्तूंचा कर 12%वरून 5% करण्यात आला आहे. ट्रॅक्टर, ठिबक सिंचनासाठी लागणारी साधनं, शेती उपयोगी वस्तूंचा जीएसटी आता केवळ 5%वर करण्यात आलेला आहे. आणि बियाणे आणि खतावरील जीएसटी सुद्धा 18%वरून 5% करण्यात आलेला आहे. जीवन विमा आणि वैयक्तिक आरोग्य विमा याला जीएसटी 0% असणार आहे. आणि औषधं, उपचारासाठी विविध उपकरणं आणि पोषक अन्नपदार्थ, हेल्दी फूड याच्यावर सुद्धा 0% जीएसटी करण्यात आलेला आहे.
विद्यार्थ्यांच्या वह्या, पेन्सिल्स, क्रेयॉन्स हे करमुक्त करण्यात आलेलं आहे. पायाभूत सुविधासाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनासाठी वापरल्या जाणाऱ्या कोळशावर सुद्धा आता केवळ 5% जीएसटी लागतो. कोळशावर जो जीएसटी लागू आहे तो आता 5%वर लागू करण्यात आलेला आहे. एकंदरीत हा पैसा पुन्हा मार्केटमधून प्रोडक्शन जे होईल, मागणी वाढेल, लोक अधिक परचेस करतील आणि त्याच्यामुळे उत्पादनातील वाढ लोक मॅन्युफॅक्चर्स करतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोजगार निर्मितीला याचा चांगला फायदा होणार आहे. त्यामुळे ही सगळी जी कर प्रणाली कपात झाल्यामुळे अर्थव्यवस्थेवर त्याचा अनुकूलच परिणाम होणार आहे आणि ह्या निर्णयाचा देशाच्या विकासाला, अर्थव्यवस्थेला बळकटी देणारा हा निर्णय एकंदरीत जर आपण समस्या पाहिलं.